सोलापुरात एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. शेतात पुतण्यानं भयंकर कृत्य केलं. या घटनेत 2 जणांचा मृत्यू झालाय. नेमकं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोलापूरच्या बार्शी तालुक्यात ही घटना घडली आहे. किसन पाटील आणि सौदागर पाटील हे काका पुतणे आहेत. या काका पुतण्यांमध्ये शेतीच्या बांधावरून वाद सुरू होता. हा वाद 23 डिसेंबरला फारच टोकाला गेला होता. त्याचं झालं असं की चुलता किसन पाटील त्याची बायको आणि मुलासह बांधावरून बैलगाडीनं येत होते. ही बैलगाडी पुतना सौदागर पाटील याला कळताच तो 2 महिलांसह घटनास्थळी पोहोचला. यावेळी पुतण्यानं चुलता किसन पाटील, सागर पाटील आणि सिंधू पाटील यांना दमदाटी करताच शिवीगाळ केली. यानंतर आरोपीनं पोटात चाकू खुपसून चुलती सिंधू पाटील आणि चुलत भाऊ सागर पाटील यांचा खून केला. या घटनेत आरोपीचे चुलते किसन पाटील हे गंभीर जखमी झाले. त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी आता बार्शी तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीनंतर सौदागर पाटील, सोनाली पाटील, निर्मला पाटील यांच्या विरोधात बार्शी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.